माझे दोन प्रश्न आहेत तुम्हाला. पहिला प्रश्न असा आहे, कोणतं टूल तुम्ही प्रत्येक कामामध्ये यूज करता? प्रत्येक कामामध्ये, अगदी घरात असाल किंवा ऑफिसमध्ये असाल, मित्रांसोबत असाल किंवा एकटे असाल, या प्रत्येक गोष्टीमध्ये तुमच्यासोबत एक टूल नेहमी काम करते, एक इन्स्ट्रुमेंट नेहमी काम करते, असं कोणतं? आणि माझा दुसरा प्रश्न आहे तुम्हाला की कोणतंही टूल किंवा इन्स्ट्रुमेंट इफेक्टिव्हली वापरण्यासाठी तुम्ही काय करता, काय करायला हवं? या प्रश्नाचा नक्की विचार करा. हॅलो एव्हरीवन, मी Girish Joshi, international NLP trainer, business coach आणि business consultant. Welcome to the new episode of 6 Rules of Mind series. मगाशी मी जे प्रश्न विचारला तुम्हाला की असे कोणते टूल तुम्ही वापरता, घरामध्ये काही वेगळे टूल्स असतील, जसे की वॉशिंग मशीन, फ्रीज असू शकेल, आणि ऑफिसमध्ये वेगळे टूल्स वापरत असाल, जसे की ऑफिसमध्ये स्कॅनर असेल, प्रिंटर असेल किंवा तुमच्यासोबत मोबाईल तुम्ही वापरत असाल. सो असे वेगवेगळे टूल्स आपण वापरत असतो. पण असं कोणतं टूल आहे जे घरामध्येही वापरता, पर्सनल लेवलला असेल वापरता, प्रोफेशनल लेवलला वापरता, मित्रांसोबत किंवा एकटे असाल वापरता, ते टूल म्हणजे तुमचं मन. पण ह्या मनाला समजून घेण्यासाठी, ह्या मनाची कार्यपद्धती समजून घेण्यासाठी कधी प्रयत्न केलात का? म्हणजे खूप सारे लोक प्रयत्न करतात, काही लोक बिलकुलच प्रयत्न करत नाहीत. कारण मन हे कुठली टँजिबल गोष्ट नाही आहे, कुठली दिसणारी गोष्ट नव्हे. मन आपल्यासोबत कंटिन्युअस काम करत असतं. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादी वस्तू आणली किंवा ऑफिसमध्ये एखादा नवीन प्रिंटर आणलात, तर त्या प्रिंटरचं कडून इफेक्टिव्हली काम करून घेण्यासाठी तुम्ही त्या प्रिंटरला व्यवस्थित समजून घेता, अंडरस्टँड घेता की कोणते बटन प्रेस केल्यानंतर ह्या प्रिंटरसोबत काय होते, स्कॅनिंग करायचं असेल तर काय करावं लागेल, झेरॉक्स काढण्यासाठी काय करावं लागेल, त्याला कसं कनेक्ट करता येईल कॉम्प्युटर, लॅपटॉप किंवा मोबाईलसाठी. हे समजून घेतल्यानंतर त्या प्रिंटरचा इफेक्टिव्ह वापर करता. अगदी तसंच घरीसुद्धा, घरी एखादं इन्स्ट्रुमेंट घेतलं, ते वॉशिंग मशीन, फ्रीज किंवा ओव्हन असेल, तर ज्या पद्धतीने तुम्ही ते इन्स्ट्रुमेंट समजून घेता तेवढ्याच इफेक्टिव्हली त्या गोष्टीचा वापर तुम्ही करायला लागता. जर असं असेल तर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ज्या मनाचा वापर कंटिन्युअसली 24 तास करता, मी 24 तास म्हणतोय कारण तुम्ही झोपलेले असताना सुद्धा मनाचं कार्य निरंतर चालूच असतं, तर 24 तास जे टूल तुमच्यासोबत आहे त्याला समजून घेण्यासाठी तुम्ही किती प्रयत्न केलेत? असे काही रूल्स, असे काही प्रिन्सिपल्स ह्या टूल्सचे आहेत का, मनाचे आहेत का, जे जर आपल्याला समजले तर ह्या मनाचा इफेक्टिव्ह वापर, यूज आपण आपल्या जीवनामध्ये करायला लागू शकू. यस, नक्कीच आहे. मनाचे असे 6 रूल्स जे जर तुम्हाला समजले तर अतिशय प्रभावीपणे मनाकडून तुम्ही काम करून घेऊ शकता आणि तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्ध, आनंद आणि तुमचे ड्रीम्स पूर्ण करू शकता. सो या एपिसोडमध्ये आपण बघितलं मनाचे 6 रूल्स समजून घेणं का गरजेचं आहे. सो नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत मनाचा पहिला rule. Stay tune, subscribe to the channel. Thank you.